नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे शर्यत मास्तर या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, वर्ष एकोणचाळीसावे जुने व हिंदकेसरी मैदान म्हणजे हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस. माळशिरस जुने बैलपोळा मैदान आयोजित माळशिरस येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले आहे आणि हे मैदान दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार असून या मैदानामध्ये अनेक टॉपचे नंदी पळताना आपल्याला दिसणार आहेत. हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान या मैदानासाठी पारितोषिकांचे वितरण जे आहे ते पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांकासाठी एक लाख रुपये अशी रक्कम असणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार रुपये असणार आहे. तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये असणार आहेत. चतुर्थ क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये असणार आहेत. पाचव्या क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये असणार आहेत. सहाव्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये असणार आहेत. सातव्या क्रमांकासाठी अकरा हजार रुपये असणार आहेत. आठव्या क्रमांकासाठी एक हजार एक रुपये असणार आहे. नवव्या क्रमांकासाठी एक हजार एक रुपये असणार आहे आणि या मैदानासाठी हजार रुपये प्रवेश फी असणार आहे. तर मंडळी, आता आपण जाणून घेऊयात की या मैदानावरती कोणकोणते टॉपचे नंदी येणार आहेत आणि त्या टॉपच्या नंदींचे कोणकोणते पैरे असणार आहेत. या मैदानासाठी संभाजीनगर एक्सप्रेस लखन येणार आहे आणि त्याचा पैरा हा दैवत गो गोवेकर यांचा फाजीलराव याच्यासोबत फिक्स आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका आणि मागील चार मैदानांचा सलग एक नंबरचा मानकरी असणारा घरणिकीचा राजा याचा पैरा हा ओगळेवाडीचा तेजा याच्यासोबत फिक्स झालेला आहे. त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल याचा पैरा हा मानघरचा वादळ याच्यासोबत फिक्स झालेला आहे. आणि यानंतर आपल्या सगळ्यांचं काळीज नवहिंदकेसरी बकासूर हा देखील या मैदानामध्ये येणार आहे आणि त्याचा पैरा हा चालू सीझनमध्ये बिनजोडमध्ये जो दंगा करतोय आणि त्याला बकासूरसोबत देखील फेरा घातलेला आहे तो म्हणजे भुंगा याच्यासोबत फिक्स झालेला आहे. तसेच पब्लिकचं ओरिजिनल भिताड भारत केसरी मथुर याचा पैरा हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जासोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.